हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शोषणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 28 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभानु, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. उद्या पहाटे 6:11 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र, दुपारी 3:53 पूर्व फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. सकाळी 8:50 शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वरीच करण आहे. दुपारी 4:53 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सकाळी 6:11 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:28 पर्यंत असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेचा संकल्प सोडणार. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. छोटासा संकल्प आहे मित्रांनो, नित्यपूजेसाठी उपयोगी पडणारा संकल्प.
असा आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य भ्रमणोदिते परादेश वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगी प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहार चंद्रमान शनिवार 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे मघा नक्षत्रे सौभाग्य योगे बनिस करणे तृतीया शुभ तिथो वीरपुत्र उत्पन्न मिकडप मोह पात्र पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात संकल्पाच्या पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मला सकाळी 8:50. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक सेवेचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा मुहूर्त सर्वात प्रथम दिलेला आहे दिनांक 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 31. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30, 31 फेब्रुवारी दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्र. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ असे आहेत. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाही मित्र. विवाह करण्यासाठी योग आहेत मित्रांनो, मुहूर्त असे आहेत दिनांक 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो आहेत दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो फेब्रुवारी दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर करू शकणार नाही, कारण मुहूर्त या मासामध्ये नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात.
हे लक्षात घ्या मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. यात पंचांग शुद्धी मित्रांनो 17 वाजेपर्यंत अर्थात सायंकाळी 5 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो 15:53 अर्थात दुपारी 3 वाजून 53 मिनिटानंतर यमघंट योग सुरू होत आहे. या काळामध्ये जर कोणी बालक जन्म घेतील तर त्यांची शांती जी आहे ती पंडितामार्फत विधिवत आपल्या घरी राहत्या घरी करायची आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन सुख, शांती आणि समाधानाने भरून जाईल. 16:53 अर्थात 4 वाजून 53 मिनिटानंतर मित्रांनो भद्रायोग सुरू होत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला निराश होता येणार नाही, निराशा येणार. अग्नी पृथ्वीवर हजार आहे मित्रांनो, त्यामुळे आपण विशेष होम यज्ञ कर्मकांड करू शकता, पण पुढे ते सुरू राहील कंटिन्यू, याचाही विचार आपल्याला करायचा आहे. जे जुने आहेत ते आपण करणारच आहोत. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत. कृपया या काळामध्ये आपण जी नवीन जी कामे आहेत आपली महत्वाची ती जर या काळामध्ये होत नसतील तर ते कृपया आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण राहुकाळ आपल्यासाठी ठीक नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित ज्या पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्याचे फळ आपणास लवकर परमेश्वर देतो मित्रांनो. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करत असेल. कमेंट्स बॉक्समध्ये आपण आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.